त्याची मग आता सुटला फायनल सुटला लढत चालू आहे अतिशय सुंदर दुर्यानं धूर दुर काढला का पड्याल होता शिरसोडीचा बारीक आणि पड्याल होता शिवतरचा धुर्या डोळ्याच पारणं फिटल जय शंभो नारायण <laughs> <चाँगे। laughs> घ्या चला निकाली पंच लगेच सुट्टी लगे, निकाल लगेच निकाल घ्या आणि ज्यांचा आवरले त्यांनी बैल बरा माग पाऊस सुटलाय आणि निकाली पंच निकाल या ठिकाणी सुट्टीचा बघा मग निकाल द्या परत या ठिकाणी निकाल जाहीर केले की बैलगाडी मालक म्हणते त्याचा पाय खाली फुडाय त्यामुळे सगळ्या गोष्टी सहिष्षा करा मगच निकाल द्या That's it,